राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सच्छिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया 10 फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. साधनाचा अभ्यास करू लागला की त्याच्या कपाळावरील रेषा बदलतात, नाडी वर दिसू लागते. फक्त त्याला सद्गुरूच ओळखू शकतात. अनुग्रह म्हणजे काय? सद्गुरू अनुग्रह देतात म्हणजे काय करतात? त्या क्षणाला किंवा त्या क्षणापासून माणूस पूर्णपणे बदलतो असा भाग नाही. गुरुदेव जेव्हा अनुग्रह देतात तेव्हा मन, चित्त, अंतःकरण, बुद्धी, इंद्रिय यांचा मोड किंवा वळण जे पूर्णतः बाह्य विषयांकडे असतं ते बदलवून ते अंतर्मुख करतात. त्यांची दिशा बदलून परमार्थ प्रवण करतात. प्रवास साधकालाच करावयाचा असतो. साधन करायला लागल्यानंतर लगेच काही माणूस अंतर्बाह्य बदलून जात नाही. त्याला ठराविक कालावधी ज्या त्या साधकाच्या प्रकृतीनुसार, मनोधर्मानुसार, त्याच्या साधनेच्या उत्साहानुसार लागतोच. परंतु सूक्ष्म बदल व्हायला लागतात ही गोष्ट मात्र निर्विवाद. कधीकधी ते सामान्यांनाही दिसू लागतात. कधीकधी ते सूक्ष्म असल्यामुळे फक्त सद्गुरूंनाच दिसू शकतात किंवा पारमार्थिक अधिकार प्राप्त सत्पुरुषांना कळतात. शारीरिक बदलामध्ये सुद्धा प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार ते घडतात. कुणाला हृदयावर ताण येईल, कुणाचे सांधे दुखतील, कुणाला रक्तदाबाचा त्रास होईल. नक्की अमुकच होईल असं नाही, पण त्रास होतो आणि तो बराही होतो, त्याची भीती पण वाटत नाही. साधनेमध्ये विधिलिखित बदलण्याचं सामर्थ्य आहे असं आत्ताच ऐकलेल्या परमपूज्य दादांच्या विधानातून दिसून येईल. रेषा बदलतात, नाहीशा होत नाहीत. साधनेमुळे होणाऱ्या किंवा कर्माच्या नियमानुसार मिळणाऱ्या शिक्षा सौम्य होतात असा त्याचा अर्थ. एखाद्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे आणि त्याच 6 महिन्यातच तुरुंगातून सोडण्याचे आदेश दिले गेले तर जसं होईल त्याप्रमाणे संत सद्गुरू शिक्षा सौम्य करतात, अजिबात नाहीशी करत नाहीत.
या सर्व सूक्ष्म गोष्टी फक्त गुरुदेवच जाणू शकतात. इतरांना साधक आहे तसाच दिसतो, त्यात काही बदल झालाय हे त्याच्या स्वभावात जेव्हा बदल घडेल तेव्हा इतरांना समजेल. परंतु हे प्रारब्धाचे बदल इतरांना कसे कळणार? साधन आणि सद्गुरुकृपा यांच्या सहाय्यानं माणूस स्वतःचं भाग्य, नशीब, कर्म बदलू शकतो हे निर्विवाद. फक्त त्यासाठी सद्गुरूंना शरण जाण्याची तयारी हवी. पूर्ण शरणागती ही अर्थात त्यांच्या कृपेवर अवलंबून आहे. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.